आईला ही शेळी विकावं लागेल.
तांब्या कुठे?
थांबा, आपण किती होते पैसे? दूध देते का नाही बाई? पंधरा लिटर दूध द्यायला पाहिजे. काय देती? तिला इकूनच येतो आता मी. थांबा, इकली कुठं चालली? थांब.
अयो कमी अयो.
काय म्हणतो गणपत?
शेळी काय?
हा म्हणलं ही दूध नाही का ती का म्हणलं रस्ता तिला.
चल तरी मग लई नरड कोरडं पडलं औषध घेऊन
तेच म्हणलं मग आपल्याला औषधाला पैसे होत नाही. चाल बरं, धरती का धरती वरडती वरडती
चल ना मग यार. धर धर चल चल.
बैल आपण घेऊन जाऊ.
हा, चल चल ना बाळ्या.
ए, तू इकडं वळून धर.
अरे इकडं.
हा
अरे
अरे अरे कुठे चालले बकरी घेऊन?
ती काय ती आम्हाला दहा रुपयाला पैसे नाही.
हा येतोय.
विकायची?
हा घेता का?
किती द्यायची?
दीडशे पाचशे रुपयाला चांगली बरोबर.
पाय रे भाऊ, द्यायची काय?
ती दूध नाही देत आमच्याकडे.
चांगली आहे का? पाय ना.
द्या बरं आम्हाला.
पाय ना, मला कळत नाही, तू पाय बरं.
नाही ती तहान लागली, पैसे द्या बरं.
उठ बरं, पाय बरं तिच्याकडे काय काय नाही.
कितला तुम्हाला? नाही, पाचशे रुपये लय झाले.
करडा बिडा नाही तिच्या खाली? होय, करडा बिडा
हा? द्या ना, झोपेची ती.
आपण झोपे आहे, पण मग करडा कुठे आहे?
हे काय इकडं बांधलेले वाढत द्याशी पाचशे रुपये त्या पुरते.
तिकडे काय बांधले? किती द्यायची? शे पाचशे पन्नास एक देऊ का?
हा पैसे त्या पुरते. हा, विचार घेता होय.
ये सर काय डायरेक्ट पन्नास एक रुपयाला.
नाही
आणि
हा
दाखवा पाचशे आहे का? हे पाचशे आहे पाय बरं का ते. हा दिसते दोनशे दोन
नाही,
हा, राहू द्या राहू द्या,
झिरो दिसते. हा दिसते.
पाचशे पाचशे पाचशे.
एक झिरो कमी दिला, राहू द्या.
हा दारूवाला घेईन का तेव्हा?
अहो दारूवाला तुमच्या दोघाचा भागन, जाऊ द्या.
हा देतो सोडा. हा चल आपण दारू घेऊ आता.
हा, आमच्या बागला झाला.
आयला लय परवडली गाडी आपल्याला शेळी. हा.
ए गाणी गाणी घ्यायचं का मेंढरू? धर धर धर, काय नाही जातो. हे लय भारी दिसतंय.
एखादं यायना नाही भाऊ.
गेले भाऊ ते पण. ए चाल भाऊ आता झाली पण पन्नासची जाऊ दारू प्यायला.
आला, आजचं नियोजन आहे, आजचं नियोजन झालं असतं. चल बरं आता आपण.
आपण दारू प्यायला.
हा, काय आई, अरे आहे ना टॅपा.
तुला लय दारूची आड्डी माहिती रे.
मग माणूस आहे आपण. हा आपलं कोण नाच करतो.
तू चल या. हो दारू द्या बरं आम्हाला ते.
कोणची लागली?
ती द्या ती असून ती
सरमडी.
सर म्हणजे हा द्या.
नीट भाषा.
काही नाही आता तिकडूनच चकना आहे आमच्याकडे.
चकण्याचा बंदोबस्त झाला. हा तो क्वार्टर बंदोबस्त कर.
आम्हाला चकना नका देऊ, आम्हाला फक्त दारू द्या.
पैसे आहे का?
पैसे ठेवा उधार आता.
हा
हा, उधार नाही भेटत,
हा दोन तांबे द्या याला.
उधार नाही भेटत,
भेटून राहू द्या ना.
पैसे लागते
किती तांबे
वीस रुपयाला.
धर सांगा दम दम
अय मला
धर चकना घे, चकना घे, चकना घे धर.
जगा
हा अच्छा
झाला.
अजून द्यायची काय?
नाही आता तिकडून पिऊन आलं इथं प्यायची इथं झोपायचं.
हा काय झालं? ब
बरं मांडून ठेवता का?
नाही नाही, मांडून नाही, उधार नाही,
आमच्याकडे पैसेच नाही.
पैसे
उधार नाही देत.
उधार द्या राव, धरा तुमची दारू, आम्हाला नाही लागत दारू तुमची.
पैसे नाही, पैसे नाही. चल
गलास धुवून काढा तिथं मग,
नाही नाही
काय कोण आहे
गलास धुवून काढा.
बरं वही काढा मांडायला.
तू? कोण आहे? मांडून ठेवा तुम्हाला नंतर येतो. आम्ही थोडे बाहेरचे गावातलेच आहे.
गावात येते ना आम्ही राव.
तुमच्या आईला उधार प्याता तर प्याता ना, पैसे देत नाही.
आम्ही थोडे लांबचे इथले गावातले घ्या समजून.
हा आम्ही पळून नाही जाणार.
थोडे तारामळे तारामळे काय सांगा
पैसे नाही तर प्यावच नाही ना.
तिकडे पैसे संपले आमचे.
तुम्हाला.
कुठं ते दांडा
अहो अहो दांडा काय गाडीचा.
हो गपची बसा राव.
अहो
प्याता ते प्याता ना, फुकटाचे प्याता का?
अहो देतो ना उद्या सकाळी तुम्हाला,
अहो पाहुणे
हा,
देतो ना उद्या सकाळी तुम्हाला.
हा
सकाळी नाही, आता लागली.
नाही राव वही काढा बरं जास्त मांडा भाऊ.
वय नाही, वय नाही.
मोबाईल टिपून ठेवा ना.
अहो
आपण ठेवले ते मोबाईल फोन.
तुमच्याकडे एवढा मोठा मोबाईल आहे.
अहो अहो तुम्हाला सकाळी पोचून आले पैसे.
हा आता आम्ही ती इकडं शिळी इकली, आम्ही ते पैसेच नाही देतो ना तुम्हाला सकाळी.
तुम्ही टेन्शन नाही घेऊ. तुम्हाला घर पोहोचवते.
अरे तुम्ही द्या पैसे, मोकर मार खाऊ नका.
अहो देतो ना, अहो देतो ना. हो हो जाऊ दे ना. हो हो जाऊ द्या.
दे पैसे, पैसे.
अरे भाडे नाही भाऊ पैसे ते बकरी केलेली ती.
त्या माणसाने पाचशे रुपये दिले.
अहो कधी झाले कधी झाले ते किती
दहा हजाराची बकरी दे आपली.
हा,
किती झाले किती झाले
दारूचे कधी झाले ते?
वीस रुपये.
बरं धरा बरं.
अहो द्या हो पाचशे रुपये द्या त्यांना.
आहे की नोट काय बरं
पाचशे धरा. अहो जाऊ द्या हो ते मी
जा तुमचं दारूचा धंदा
मार देता देता मारला काय?
म्हणजे
अरे बाटल्या ठेवते तिथं, हात नका लावू.
काय फेरी बकरी धरा तुमची दारू.
कोणची अहो
ए घ्या धरा आपलं
अहो ते दारू गेली तुमची तिकडं.
चला आपलं चला आता तू.
आपलं
ओ
ए, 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 अरे तुम्हाला काही आकली विकली आहे का नाही?
तुम्हाला दिसत नाही का लाज?
हा, काय लाजा बीज आहे का नाही तुम्हाला? हा, आई बापाची
आम्ही
अहो, आम्ही
चव घालता का?
आम्ही कुठे गेलो? आम्ही कुठे गेलो?
पेलं आमच्या अंगावर घालायला लागले का?
आई बापाची चव घालता? हा,
आम्ही कुठे गेलो?
तुम्ही आमच्या अंगावर घालायला लागले.
अरे बंद करा.
तुम्हाला दिसत का तिकडून?
काय गावाची चव घालून राहिली तुम्ही? हा, लाज आहे तुम्हाला?
दिसत का तिकडून?
अहो, या लोकांना
तुम्हाला दिसतं का?
शांत बसायचं, गाडीवर बसा.
पैसे घालून मारून टाकायला पाहिजे.
अय, बस माग, गाडीवर बस.
पैसे देत नव्हते मग हे.
बस रे, बस माग, माग बस.
आपलं आम्हाला गावात सोडायचं. हा.
यांची दारू सोडायला नेतो आता. लय गावात ताण दिला यांनी.
हा
यांचा धंदा बंद होईल.
जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही शांत बसा.
हा.
हा, अजिबात नाटक नाही करत. जातो यांची दारू सोडून आणतो आता. बाबा आहे, बाबाकडे नेतो यांना.
पैसे देत नव्हते मग हे.
तुम्ही येड्यावानी करायचं नाही. यांची आता दारू सोडायची. इथं बाबा आहे, ते बाबाला येड्यावानी करायचं नाही. हा, थांबा, हळूच उतरा इथं.
हो,
आपण काय नाही. इथं बसा. शांत बसायचं. मग चव घालू आता. गावात तर घातली सारी.
नाही नाही, तुम्ही चला आम्हाला.
इथंच बसा, शांत थांबा, शांत.
कुठं आला फोन?
दोन मिनिटं गाडी लावतो इथं, थांबा.
हो, कुठं आणला आम्हाला?
लय जंगल इथं.
अरे जंगल नाही ते, बाबा इथंच राहते. तुम्ही शांत बसा.
हा.
चला, हळू चला, हळू हळू चला.
अरे प्रभू,
ए, अरे अरे, उठ, उचल त्याला, त्याला उचल. अरे उचल त्याला, उचल, उचल त्याला, उचल त्याला.
ओ भाऊ, मला उचला. हे बाई चप्पल काय आहे?
अरे उठ, उचल रे त्याला, उचल.
उचल ना.
हा, कुत्र्यावानी दारू पिता, लाज नाही तुम्हाला. त्याच्यावर ढकल नीट
बाळ्या, अरे बाळ्या, हे आपल्याला बाबाकडे दारू प्यायला शिकू राहिले.
नीट नीट नीट. इकडं इकडं इकडं.
आपण आहे ना बाबाला दारू प्यायला शिकू.
ए ए ए
ए बस, नीट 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 बस.
ओ का बाबा, कोण आहे ते?
यांना गाव वैतागले, यांची दारू सोडायची. हा, त्यासाठी तुमच्याकडे आणले. गाव वैतागले यांना.
आता तर तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
गावातले लेकरं सुद्धा वैतागलेत त्यांना.
हा,
मोठाले तिथं सोडून पण लेकरं पण वैतागले.
काय सांगता?
त्यांच्या घरच्यांनी हाकलून दिलं त्यांना. काहीतरी करा त्यांचं. हा करा.